ढगाळ हवामान आणि पावसाळी वातावरण झाल्याने राज्याच्या किमान तापमानात वाढ झाली आहे. राज्यात उकाडा जाणवू लागला असून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरींनी हजेरी लावली आहे. आज 15 जानेवारी रोजी राज्याच्या किमान तापमानात चढ उतार होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढला असून बुधवारी म्हणजेच काल 14 जानेवारी रोजी हरियाणाच्या हिस्सार येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी 0.5 अंश सेल्सिअस तर सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कर्नाटकच्या कारवार येथे देशातील उच्चांकी 35.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर येथे राज्यातील उच्चांकी 33.7 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. बुधवारी म्हणजेच काल 14 जानेवारी रोजी यवतमाळ येथे राज्यातील निचांकी 8.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. धुळे कृषी महाविद्यालयात 9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्याच्या किमान तापमानात वाढ झाल्याने थंडी कमी होत उकाड्यात वाढ झाल्याचं दिसून आलंय. आज 15 जानेवारी रोजी अंशतः ढगाळ हवामानासह राज्याच्या किमान तापमानात चढ उतार होण्याची व गारठा काहीसा कमी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.